नमस्कार, मी योगेश रोकडे. मित्रांनो, आपण जे आहे ते आपल्या या चॅनलच्या माध्यमातून नवीन नवीन योजना, शेतकऱ्याच्या योजना, विद्यार्थ्यांसाठी काही योजना, महिलांसाठी योजना, पुन्हा शासनाचे आलेले नवीन जी आर आणि बरंच काही अपडेट, नोकर भरती याच्याबद्दल किंवा फॉर्म कसा भरणे, सगळ्या या जे आहे ते माहिती आपण पाहत आहोत. jagdamba internetcafe चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे मित्रांनो. आपण पाहूया आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की महिलाच्या सक्षमीकरणासाठी काय जे आहे ते नवीन योजना शासन राबवित आहे. तर सुरुवात करूया पहिल्या योजनेपासून. पहिली योजना आहे मित्रांनो बेटी बचाओ बेटी पढाओ. तर बेटी बचाओ बेटी पढाओ योजना अशी आहे मित्रांनो की ज्याद्वारे शासन जे आहे ते त्या शासनाला असं वाटतं की महिलांची संख्या जी आहे ते स्त्रियांची संख्या कमी होत आहे, त्यामुळे ही योजना आहे की बाबा जाती लिंग समानता हो, स्त्री पुरुष समा समानता यावं आणि त्यामुळे त्याला लिंगाच्या आधारे भेदभाव होऊ नये किंवा पुरुषाला प्राधान्य देऊन म्हणजे पुरुष आहे म्हणून कुठल्या नोकरीसाठी किंवा प्राधान्य असं होऊ नये, की समानता असावं. त्यानंतर वन स्टॉप सेंटर योजना आहे मित्रांनो. नंतर महिला हेल्पलाईन, महिला पोलीस स्वयंसेविका, त्यानंतर मनोधैर्य योजना, नंतर माझी कन्या भाग्यश्री योजना, त्यानंतर जिजाऊ वसतिगृह आणि त्यानंतर जे आहे ते सुमतीबाई सुकळीकर उद्योगिनी महिला सक्षमीकरण योजना. अशा प्रकारच्या बऱ्याच योजना ज्या आहेत ते भारत सरकार, महाराष्ट्र सरकार मिळून राबवत आहेत महिलांच्या विकासासाठी किंवा महिलांच्या सशक्तीकरणासाठी, महिला ह्या स्व स्वावलंबी व्हावं म्हणून. त्यानंतर एक मिशन सुरू केलेली त्यांनी, मिशन शक्ती म्हणून. त्या मिशनचा उद्देश एवढा आहे की महिलांना त्यांच्या पूर्ण क्षमतेची जाणीव करून देणे आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी मदत करणे. त्याच्यासाठी परत एक महिला उद्योजकता कक्ष म्हणून एक आहे, त्याची स्थापना झालेली आहे. महिला उद्योजकता कक्ष जे आहे ते सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातील संस्थांच्या सहकार्याने काम करते. नंतर या मंचावर जे आहे ते महिलांसाठी उद्योजकताचे योजना किंवा त्याचे उपक्रम आणि जे अनेक काही कार्यक्रम आहेत त्यासाठी एक हे सामायिक व्यासपीठ आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या झाल्या महिला सक्षमीकरण योजना. हे फक्त तुम्हाला मी या योजनाबद्दल माहिती सांगितली. रोज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊया एका योजनेसाठी एक स्पेशल व्हिडिओ की बेटी बचाओ बेटी पढाओमध्ये काय आहे, वन स्टॉप सेंटर योजनामध्ये काय आहे, महिला हेल्पलाईनमध्ये काय आहे, महिला पोलीस स्वयंसेविकामध्ये काय आहे, मनोधैर्य योजनामध्ये काय, माझी कन्या भाग्यश्री योजनामध्ये काय, जिजाऊ वसतिगृह काय आहे, सुमतीबाई सुकळीकर उद्योगिनी महिला सक्षमीकरण योजना काय, अशी जे आहे ते सर्व माहिती आपण रोज एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येणार घेऊन येणार आहोत मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला आपलं व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला व्हिडिओचा विषय आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहिजे असेल, सूचना पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.